पायल हसत हसत उभी राहिली आणि दोन पावले चालत म्हणाली, मधू, मी आरव सरांवर खूप प्रेम करते आणि मला असे नाही वाटत की माझ्या आयुष्यातील अडचणींमध्ये त्यांनी स्वतःला विसरावे, कारण ते एक उद्देश ठेवून मोठे झाले आहेत आणि जोपर्यंत त्यांचा उद्देश पूर्ण होत नाही तोपर्यंत ते आयुष्यात कधीही पुढे जाणार नाही. त्यांनी भलेही सांगितले असेल की ते माझ्यावर प्रेम करत नाहीत, पण मला सत्य माहीत आहे की ते माझ्यावर प्रेम करतात. त्यांचा उद्देश त्यांना त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करू देत नाही. अर्जुन शेखावतचा विनाश हाच त्यांनी आपल्या जगण्याचा उद्देश बनवला आहे आणि जोपर्यंत ते त्यांच्या उद्देशात यशस्वी होत नाही तोपर्यंत त्यांना शांती मिळणार नाही. मला त्यांना आनंदी पाहिजे आहे. मला त्यांना आनंदी जीवन जगताना पाहिजे आहे. म्हणून मी त्यांच्या या कार्यात त्यांच्यासोबत आहे. मी ठरवलं आहे मधू, आता माझ्या मनातील शब्द जिभेवर तेव्हाच येतील जेव्हा ते स्वतः येऊन मला सांगतील की त्यांचेही माझ्यावर प्रेम आहे. एवढं बोलून पायल मधूकडे आली आणि म्हणाली, म्हणूनच मी तुलाही आरव सरांना काही सांगण्यास मनाई केली होती. पायल, पण जर आरव सरांच्या कबुलीपूर्वी राजदीप आला तर? मधूने विचारले. पायल हसत म्हणाली, आता मी राजदीपला घाबरायचे सोडले आहे मधू. मधूच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि तिने पायलला मिठी मारली. तेवढ्यात सागर कॉफी घेऊन आला. पायलने त्याच्या हातातून कॉफीचा मग घेतला आणि सागरला thanks बोलली. सागरही हसला आणि तिथून निघून गेला. पायलने वळून कॉफीचा मग मधूला दिला आणि ती स्वतः बसून कॉफी पिऊ लागली. मधू तिच्याकडे बघत मनात म्हणाली, देवा, मला समजत नाही का तू हा खेळ पायलच्या जीवनाशी खेळत आहेस. आधी तुम्ही एका निरागस मुलीचे बालपण हिसकावून घेतले. जेव्हा तिला प्रेम या शब्दाचा अर्थ समजत नव्हता तेव्हा तुम्ही तिचं लग्न त्या हरामखोर राजदीपशी केलंस, ज्याने तिचे आयुष्य नरक बनवले होते. आणि आता तुम्ही आरव राठोडला तिच्या आयुष्यात आणले आहेस आणि ती त्याच्यावर इतके प्रेम करू लागली आहे की तिने त्याच्यासाठी आपला जीव धोक्यात टाकला आहे. ही खूप सहज बोलली की ती आता राजदीपला घाबरत नाही, पण तुम्हाला आणि मला दोघांनाही सत्य माहीत आहे. त्याला समोर पाहिल्यावर ही स्वतःला सावरू शकणार नाही, तर ती त्याच्याशी कशी लढेल? आणि तो राजदीप, तो कुठेही असला तरी ऋषीसोबत घडलेल्या घटनेनंतर त्याला हे सगळे कळलं असेल की पायल सध्या आरव राठोडसोबत आहे आणि आरव सरांमुळे तो आत्तापर्यंत पायलपर्यंत पोहोचू शकला नसावा. तो बहुधा हे नाटक लाईव्ह होण्याची वाट पाहत आहे. नाटक संपताच आरव सर आणि पायलचे मार्ग वेगळे होतील आणि पायल ज्या वाटेने पुढे जाईल तिला तिथे उभा असलेला पहिला माणूस दिसेल तो म्हणजे राजदीप.
या सगळ्याचा विचार करून मधुला पायलची खूप काळजी वाटत होती, पण तिने पायलसमोर तिची काळजी येऊ दिली नाही. इकडे आरव त्याच्या कामात व्यस्त होता. तेव्हाच यशोदा तिथे आली. तिला पाहताच आरवच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. तो लगेच तिच्याकडे आला आणि म्हणाला, बरं झालं आजी तू इथे आलीस. मी तुला फोन करून सांगणार होतो की मी, आदी आणि पायल आज रात्री आम्ही तिघेही घरी येणार नाहीत, तर प्लीज वेळेवर जेवण कर. यशोदाने त्याच्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. त्याचा हात धरला आणि म्हणाली, चल माझ्यासोबत, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आरवने काही विचारण्याआधीच यशोदा त्याचा हात धरून पुढे जाऊ लागली आणि आरवला त्याच्या मेकअप रूममध्ये घेऊन आली. रूममध्ये येताच आरवने विचारले, काय झाले आजी? यशोदाने त्याचा हात सोडला आणि आरवला प्रश्न विचारला, मला तुझ्याकडून जाणून घ्यायचे आहे आरव, उद्या तुझे नाटक लाईव्ह झाल्यावर तू तुझ्याबद्दल आणि पायलबद्दल काय निर्णय घेणार आहेस? आरव तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला, पण त्याने उत्तर दिले नाही आणि तोंड फिरवून उठून उभा राहिला. यशोदाने रागाने तिच्या बॅगमधून काही न्यूजपेपर काढले आणि आरवच्या समोरच्या टेबलावर पटकले आणि म्हणाली, हे बघ आरव, आणि मला सांग, गेल्या 10-12 दिवसांपासून मीडिया तुझ्या आणि पायलच्या नात्याबद्दल इतके प्रश्न का उपस्थित करत आहे? आरवने टेबलावर पडलेले न्यूजपेपरमध्ये स्वतःचे आणि पायलचे फोटो पाहिले आणि म्हणाला, कारण मीडियाला दुसरे काम नाही आजी, त्यांचे काम एकच, बातमी आठवडाभर, आठवडा 15 दिवस पकडून TRP गोळा करायची आहे आजी, आणि तुला हे चांगलंच माहीत आहे, मग हा प्रश्न का? आणि या सगळ्या गोष्टींनी मला काही फरक पडत नाही हे तुलाही चांगलंच माहीत आहे, पण पायलला फरक पडेल आरव. यशोदा असे म्हणताच आरवने नजर वर करून तिच्याकडे पाहिले. यशोदा आरवकडे आली आणि म्हणाली, आरव, तू पायलला धमक्या देऊन आणि ब्लॅकमेल करून तुझ्या नाटकात काम करायला लावलेस, पण पायलच्या मनात स्टार बनण्याचे स्वप्न नाही आरव. तिला एका सामान्य मुलीसारखं आयुष्य जगायचं आहे आणि तुझं नाटक पूर्ण होताच तिने तिच्या जगात परत जायचं ठरवलं आहे. वर्तमानपत्र आणि TV चॅनल्सवर चालणाऱ्या या बातम्यांचा तुझ्यावर काही परिणाम होणार नाही आरव, पण एका सामान्य मुलीवर नक्कीच होईल. 3 महिने तुझ्या घरी राहिल्यानंतर आणि तुझ्या आणि तिच्या जवळकीच्या इतक्या बातम्या टीव्हीवर आल्यानंतर हा समाज तुला काही प्रश्न करणार नाही आरव, पण पायलचे जगणे नक्कीच कठीण करेल. तुला माझ्याकडून काय हवे आहे आजी? आरवने विचारले. यशोदाने आरवच्या गालाला अतिशय प्रेमाने स्पर्श केला आणि म्हणाली, बेटा, पायलशी लग्न कर, तिच्यापेक्षा चांगला जोडीदार तुला सापडणार नाही आरव. आरवने तिचे हात धरले आणि गालावरून काढले आणि म्हणाला, आजी, पायलला माझ्याबद्दल कुणीही प्रश्न विचारणार नाही, कारण उद्यानंतर आमचे मार्ग वेगळे होतील आणि माझे पायलशी काही घेणे देणे नसेल. आणि तू पायलची काळजी करू नकोस, तिची काळजी घेण्यासाठी रुद्र आहे. रुद्र? यशोदाने आश्चर्याने विचारले. तेव्हा आरवने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, होय आजी, रुद्र.
तो खूप चांगला मुलगा आहे. मी त्याला अनेक वर्षांपासून ओळखतो. तू पण त्याला ओळखते. तो माझ्या हाताखाली काम करतो. तो पायलचा खूप चांगला मित्र आहे, किंवा मी असे म्हणेल की तो मित्रापेक्षा जास्त आहे. तो पायलची काळजी घेईल आणि तिची साथ कधी सोडणार नाही. आणि तू तिच्याशिवाय कसा जगशील? तू पण तिच्यावर प्रेम करतो ना? आरवने लगेच नजर वर करून तिच्याकडे पाहिले, पण काही बोलू शकला नाही. पण यशोदा पुन्हा म्हणाली, तुझ्या मनातील भावना पायलला सांग आरव, नाहीतर असे होऊ शकते की तुझ्या अनावश्यक हट्टीपणामुळे पायलला कायमची गमावून बसशील आणि ती तुझ्यापासून इतकी दूर जाईल की तू तिला इच्छा असूनही तुझ्या आयुष्यात परत आणू शकणार नाही. माझी ही गोष्ट लक्षात ठेव बेटा, लक्षात ठेव. एवढं बोलून यशोदा तिथून निघू लागली. पण दारापाशी आल्यावर तिची पावले थांबली आणि ती वळून म्हणाली, बेटा अजून एक गोष्ट लक्षात ठेव. तुझ्यामुळे जर कुणी माझ्यासमोर पायलवर चिखलफेक करून तिला बेइज्जत करण्याचा प्रयत्न केला तर मी तुला कधीच माफ करणार नाही. एवढं बोलून यशोदा तिथून निघून गेली आणि आरव अस्वस्थ होऊन तिथल्या खुर्चीवर बसला. आदी आणि सूरज दोघेही तिथे आले तेव्हा आरव पायलचाच विचार करत होता. दोघेही खूप अस्वस्थ होते. त्यांना अस्वस्थ पाहून आरवने विचारले, आता तुमच्या दोघांच्या तोंडावर 12 का वाजले आहेत? तुम्हालाही मला काही ऐकवायचे असेल किंवा ज्ञान द्यायचे असेल तर देऊ शकता. आदीने त्याच्या बोलण्याला काही प्रतिसाद न देता टेबलावर ठेवलेला रिमोट उचलला आणि टीव्ही चालू केला. त्याने न्यूज चॅनल चालू केला आणि म्हणाला, हे बघ. आरवने टीव्ही ऑन होताच त्याचा आणि पायलचा रिहर्सल केलेला इंटिमेट सीन डोळ्यासमोर होता. तो आश्चर्याने उभा राहिला. तेव्हा आदी म्हणाला, आम्ही मीडियाला फक्त तुझ्या आणि पायलचा जो कॉम्पिटिशन डान्स व्हिडिओ होता तो दिला होता, पण हे मीडियापर्यंत कसे पोहोचले माहीत नाही. आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट धरली. त्याला काही वेळापूर्वी यशोदा बोललेली सगळं आठवू लागलं. तो मनात म्हणाला, आजी अचानक माझ्याशी असं का बोलली हे आता समजतंय. मग सूरज म्हणाला, सर, जेव्हा मी हे सर्व पाहिले तेव्हा मी सर्वप्रथम हॉस्पिटलला फोन करून ऋषीची चौकशी केली, कारण त्याच्याशिवाय हे वाईट काम कुणीही करू शकणार नाही. काही तासांपूर्वीच त्याला शुद्ध आली आहे. मला खात्री आहे की हे सगळं त्याचंच काम आहे. तेवढ्यात आरवचा फोन वाजू लागला. जेव्हा त्याने त्याचा फोन पाहिला आणि कबीरचा नंबर पाहिला तेव्हा कबीरने हे सर्व केले आहे हे समजायला त्याला वेळ लागला नाही. त्याने फोन रिसीव्ह केला, पण तो काही बोलला नाही. हसत हसत कबीरने त्याचे दोन्ही पाय टेबलावर ठेवले आणि म्हणाला, जेव्हा तुझ्याकडे बोलायला काही नसते ना आरव, तेव्हा मनाला खूप शांती मिळते, मनाला खूप समाधान मिळते. ही व्हिडिओ क्लिप तुला कोणी दिली? आरवने विचारले. तेव्हा कबीर पुन्हा हसला आणि म्हणाला, ऋषीने, अजून कोण देईल? ऋषीचे नाव ऐकताच आरवने पुन्हा रागाने मूठ घट्ट पकडली. कबीरने आपले दोन्ही पाय हलवले आणि म्हणाला, आता प्लीज माझ्याशी भांडू नकोस. ऋषी शुद्धीवर आल्याची बातमी ऐकून मी त्याला भेटायला गेलो होतो.
पण तिथे माझ्या हातात तुझा आणि तुझ्या त्या हिरोईनचा, काय नाव तिचे, हो पायलचा हा हॉट व्हिडिओ हाताला लागला. तेव्हा मला वाटले की व्हायरल करून पुन्हा एकदा तुझ्या नाटकाचे प्रमोशन करावे. तसे अजूनही खूप व्हिडिओ क्लिप दिल्या आहेत ऋषीने मला तुझं नाटक बरबाद करण्यासाठी. आरवचा चेहरा रागाने लाल झाला होता. कबीरने टेबलावरून पाय खाली ठेवला आणि चालत चालत म्हणाला, तुला खूप राग येत असेल ना? माझ्या आणि ऋषीचा खून करावा वाटत असेल ना? पण प्लीज ऋषीला काही करू नको आरव, कारण त्या बिचाराचा काही दोष नाही. तू त्याला हे सर्व करायला भाग पाडले आहे. जर तू तुझ्या टाइमपास गर्लफ्रेंडसाठी त्या रात्री ऋषीला कुत्र्यासारखा मारला नसता तर त्याने हे कधीच केले नसते आणि मला ही संधी मिळाली नसती माझ्या पत्नीच्या अपमानाचा बदला घेण्याची. तू व्हायरल केलेला व्हिडिओ काही असाच होता ना? आरवने रागाने डोळे बंद केले तर कबीर पुन्हा बोलला, पण यार तुझा स्टँडर्ड खूप घसरला आहे. कुठे रागिनी आणि कुठे एक सडकछाप मुलगी. तू तिला रस्त्यावरूनच उचलून आणले आहे ना? पायल विरुद्ध एकही चुकीचा शब्द तुझ्या तोंडून बाहेर काढू नकोस कबीर, नाहीतर मी पायलची शपथ तुझी अशी अवस्था करीन, तुझी अवस्था मी ऋषीपेक्षा वाईट करेन. आरव असे बोलताच कबीर जोरात हसायला लागला आणि मग हसू आवरत म्हणाला, मी तर फक्त तिला तुझा टाइमपास म्हणालो आहे आरव, पण ही दुनिया माहीत नाही तिला काय काय नावाने बोलवत आहे. सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहायला शिक माझ्या भावा, तर मला तुला फोन करायची गरज पडणार नाही. ते काय आहे ना, माझा पण जास्त वेळ वेस्ट होणार नाही. कबीर असे म्हणताच आरवने कबीरचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि पटकन पायलच्या मेकअप रूमकडे जाऊ लागला. आरवने कॉल डिस्कनेक्ट करताच कबीर हसत हसत म्हणाला, मला मान्य आहे की आज आमच्यात शत्रुत्वाची भिंत आहे, पण आरव आपण कधी खूप चांगले मित्र होतो, म्हणूनच मी तुला चांगलाच ओळखतो. आता तू स्वतःला मला मारण्यापासून थांबवू शकत नाही आणि मला हेच हवे आहे, असं म्हणत कबीर हसायला लागला. पायलच्या मेकअप रूमकडे जाताना आरव म्हणाला, पायल तर पूर्ण सेल्फी क्वीन आहे आणि दर 5 मिनिटांनी ती तिचा फोन तपासते, रील्स आणि यूट्यूब पाहते. जर तिने आमचा व्हिडिओ असा व्हायरल होताना पाहिला आणि लोकांच्या निरर्थक कॉमेंट्स वाचल्या तर ती उद्या स्टेजवर तो सीन कधीही करू शकणार नाही. तसेही खूप मोठ्या कष्टाने तिने हा सीन ओके केला होता. इकडे आधी काळजीने खुर्चीवर बसला. त्याला अस्वस्थ पाहून सूरज त्याच्या जवळ बसला आणि म्हणाला, सर काळजी करू नका, उद्या आपलं नाटक लाईव्ह करायला काही अडचण येणार नाही.
आमचे नाटक आजपर्यंतचे सर्वात मोठे आणि हिट लाईव्ह शो असेल. पण आपल्याला कबीरची काहीतरी व्यवस्था करावी लागेल, कारण ऋषीने इतक्या निर्बंधानंतरही हा व्हिडिओ बनवला असेल तर त्याने आरव सरांचे आणखी बरेच व्हिडिओ बनवले असतील आणि बदला घेण्यासाठी त्याने ते कबीरला दिले असतील. सूरजने असे बोलताच आधीचा त्रास आणखी वाढला. तो खुर्चीवरून उठला आणि सूरजला म्हणाला, सूरज, आमच्या माणसांना सांग की जाऊन आपल्या नाटकाच्या सर्व व्हिडिओ क्लिप ऋषीकडून घेऊन कोणत्याही प्रकारे त्या नष्ट करा. हो सर, मी ऋषीला सांभाळतो, तुम्ही फक्त कबीरला सांभाळा. सूरजने असं म्हणताच आदीने होकार दिला आणि फोनवरून एक नंबर डायल केला आणि तिथून निघून गेला. खोलीतून बाहेर येताच तो फोनवर म्हणाला, मला तुझी मदत हवी आहे. पलीकडचं कोणी काही बोलायच्या आधीच आदीने त्याला सगळा प्रकार सांगितला आणि त्याला काय करायचे ते समजावून सांगितले. इकडे आरव जेव्हा पायलच्या मेकअप रूममध्ये पोहोचला तेव्हा पायल बेडला टेकून जमिनीवर बसली होती. टीव्हीवर बातम्या पाहत होती, पण तिच्या पापण्याही मिचकत नव्हत्या. ती तिथे पुतळ्यासारखी बसून न्यूज पाहत होती आणि मधू तिला. आरव आत येताच त्याने रिमोट उचलला आणि टीव्ही बंद केला आणि मधूला म्हणाला, तुझी हरकत नसेल तर मधू, तू काही वेळासाठी बाहेर जाशील का? मला पायलशी एकांतात बोलायचे आहे. मधूने आधी पायलकडे पाहिलं आणि मग आरवकडे बघत तिथून निघून गेली. ती रूममधून बाहेर पडताच आरवने रूमचा दरवाजा आतून लॉक केला आणि पायलकडे येऊन म्हणाला, पायल उठ. पायलने आरवचा आवाज ऐकून त्याच्याकडे पाहिले पण जागेवरून उठली नाही. आरवने तिचा हात पकडला आणि तिला उठवत म्हणाला, पायल उठ. पायलला उठवताच त्याने पायलचा दुसरा हातही पकडला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, पायल, आपण ज्या इंडस्ट्रीत काम करतो तिथे हे सगळे होणे आणि हा मूर्खपणा काही फार मोठी गोष्ट नाही. काही दिवसांपूर्वी मी ऋषीला मारले होते तेव्हाही असेच घडले होते, पण 2 दिवसात सगळे विसरले होते. पण आता तुला 2 दिवसही वेळ नाही. उद्या आपला लाईव्ह प्ले आहे, त्यामुळे तुला आत्ता आणि लगेचच स्वतःला सावरायचे आहे, नाहीतर आयुष्यभर अशी छोट्या छोट्या अडचणीत तुटत राहशील. पायल काहीच बोलली नाही. फोनवर वाचलेल्या आणि टीव्हीवर पाहिलेल्या गोष्टी तिच्या मनात गुंजत होत्या. तिला असे पाहून आरवचा राग आणखी वाढला. तो जोरात ओरडला, माझ्याकडे बघ पायल, माझ्याकडे बघ. पण पायलने जसे काही ऐकलेच नाही. आरवने पायलच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि ओरडला, माझ्याकडे बघ. पायलने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आरवकडे बघितल्यावर आरवने तिच्या चेहऱ्याला हात लावला आणि म्हणाला, पायल, उद्या तर आपण लाईव्ह हजारो लोकांसमोर हा सीन करणार आहोत आणि उद्यानंतर तसाही हा सीन टीव्हीवर आणि सोशल मीडियावर येणारच होता. मी स्वतः सोशल मीडियाला आपल्या नाटकाचे राईट्स दिले आहेत.
तर मग तू एवढी काळजीत का आहे? ते मी हे दोन शब्द बोलताच पायलची जीभ अडखळायला लागली आणि ती काहीच बोलू शकली नाही. आरवने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस तिच्या कानामागे केले आणि म्हणाला, पायल, तुला घाबरण्याची काही गरज नाही. मी आहे तुझ्यासोबत. मला मान्य आहे की मी एकदा तुला दिलेले वचन पूर्ण करू शकलो नाही, पण आता असे होणार नाही पायल. आरव राठोड तुझ्या आणि प्रत्येक अडचणींमध्ये उभा आहे आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कोणीही तुझे नुकसान करू शकणार नाही. मी आयुष्यभर तुझे रक्षण करण्याचे वचन दिले आहे पायल, आणि मी तुझ्यासोबत राहो या नाही, पण आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझे वचन पाळीन. हे सर्व ऐकून पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव हलके हसत म्हणाला, हो पायल, मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे या सगळ्याला घाबरायची गरज नाही. मी तुझ्याबरोबर आहे. आरवने असे सांगताच पायल त्याला मिठी मारून रडू लागली. आरवनेही तिला आपल्या मिठीत घेतले आणि मनात म्हणाला, मी आयुष्यभरासाठी तुझा हात धरू शकत नाही पायल, पण तुझी साथ सोडणार नाही. मी त्या प्रत्येक बोटाला त्याच्या शरीरापासून वेगळे करीन जे तुझ्याकडे उठेल, आणि त्याची सुरुवात कबीरपासून होईल. त्याच्या या कृत्यासाठी मी त्याला सोडणार नाही. असं मनातल्या मनात म्हणत आरवने पायलचा चेहरा वर केला आणि तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, पायल, फक्त तुझ्या कामावर लक्ष दे, कारण तुझ्या प्रवासाची ही फक्त सुरुवात आहे. तुला खूप पुढे जायचं आहे. तुला दुसऱ्या कोणाच्या ओळखीची गरज नाही पायल. तुला स्वतःची ओळख स्वतः निर्माण करायची आहे. तुला या जगाला तुझ्या पायाशी झुकवायचे आहे. म्हणूनच स्वतःला मजबूत बनव आणि तू ती पायल बन जेव्हा मला भेटली होती तशी, कारण मला तीच असभ्य पायल आवडते जिच्याकडे माझ्या प्रत्येक गैरवर्तनाचे उत्तर असायचे. जर मी तिला एक म्हटले तर ती मला हजार सुनावत होती. ती माझ्याशी लढायची, भांडायची, पण ती माझ्यासमोर हिमतीने उभी राहायची. आरवचे बोलणे ऐकून पायलला तिच्या आणि आरवचा प्रत्येक वाद आठवू लागला. तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आरवनेही हसून पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, आता तू आराम कर, कारण माझी नैना स्टेजवर थकलेली दिसावी असे मला वाटत नाही. मला तुझ्यात नैनाचा कॉन्फिडन्स हवा आहे पायल. पायलने आरवचा तळहात तिच्या दोन्ही हातांनी धरला आणि म्हणाली, सर, मी तुम्हाला वचन देते की आता काहीही झाले तरी उद्या पायल स्टेजवर फक्त तुमची नैना बनून येईल आणि उद्या माझ्या बाजूने कोणतीही चूक होणार नाही, ना इमोशनल सीनमध्ये ना इंटिमेट सीनमध्ये. आरवचं हसू अजूनच वाढलं. त्याने पायलच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाला, मी काही महत्त्वाचे काम संपवून काही वेळात परत येईन पायल, बाय. पायलने हळूच मान हलवली तेव्हा आरव पायलकडे बघत तिथून निघून गेला. पायलचा मेकअप रूममधून बाहेर येताच आरवने रागाने कबीरला फोन केला.
आरवच्या कॉलची वाट पाहत बसलेल्या कबीरला आरवचा कॉल येताच हसू लागला. त्याने फोन रिसीव्ह करताच आरव म्हणाला, मला तुला भेटायचे आहे, आत्ता आणि लगेच, त्याच ठिकाणी जिथे आपण लहानपणी एकत्र खेळायचो. मी 10 मिनिटात येतोय. असे बोलून कबीरने कॉल डिस्कनेक्ट केला आणि हसत हसत म्हणाला, शिकार तुझ्या जाळ्यात अडकायला स्वतःहून येत आहे कबीर, यावेळी त्याला पळून जाण्याची संधी देऊ नकोस. असं म्हणत त्याने टेबलावर ठेवलेली गाडीची चावी उचलली आणि केबिनमधून बाहेर पडून गाडीच्या दिशेने जाऊ लागला. इकडे आदीने आरवला बाहेर जाताना पाहिल्यावर तो त्याच्याकडे धावत आला. कुठे जात आहेस? आदीने त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारले. आरवने त्याच्याकडे वळून पाहिलं आणि चष्मा लावत म्हणाला, कबीरला भेटायला. आरवने असे बोलताच आदीचे डोळे विस्फारले. आरव गाडीत बसू लागला तेव्हा आदीने त्याचा हात धरला आणि विचारले, आरव तू शुद्धीत आहेस का? नाटकाच्या एक दिवस आधी तू कबीरला भेटणार आहेस का? तुझे डोके ठिकाणावर तर आहे ना? आरवने काहीच उत्तर दिले नाही आणि पुन्हा गाडीत बसू लागला. आदीने त्याला पकडून गाडीतून बाहेर काढले आणि म्हणाला, मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आरव. त्या कबीरने तुझ्यासाठी काहीतरी प्लॅन केला असेल, नाहीतर त्याने हे सगळं आजच केलं नसतं. नक्कीच तो आपले नाटक थांबवण्यासाठी काहीतरी खेळ खेळणार आहे, म्हणून तू कुठेही जाणार नाही. आरवने त्याचा हात सोडला आणि म्हणाला, मला जावं लागेल आधी. त्याच्यामुळे पायाला वेदना झाल्या आहेत, त्यामुळे मी त्याला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. नको सोडूस, पण उद्या नाटक संपल्यावर, आत्ता नाही, प्लीज आरव. आधी त्याला समजावत म्हणाला. आधीने क्षणभर विचार केला आणि मग म्हणाला, कदाचित तू बरोबर आहेस, मी आत्ता जाऊ नये. आधीच्या जीवात जीव आला. हसत हसत त्याने आरवच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, चल आत जाऊन उद्याची तयारी पूर्ण करू. आरवने होकार दिला आणि आधी बरोबर आत आला. आत येताच आरव म्हणाला, एकदा मॉनिटरिंग रूमची व्यवस्था तपासून पाहू. आधीने होकार दिल्यावर दोघेही मॉनिटरिंग रूममध्ये पोहोचले. तिथे 4-5 जण आपापल्या कामात व्यस्त होते. आधी आत येताच आरवने बाहेरून दरवाजा बंद केला. दरवाजा बंद झाल्याचा आवाज येताच आधी धावतच दरवाजाजवळ आला. दरवाजा वाजवताना तो ओरडला, आरव, आरव, दार उघड आरव. I am sorry आदी, पण हा दरवाजा मी गेल्यावरच उघडेल. कबीरने आज जे काही केले आहे त्यामुळे मी त्याला असे जाऊ देऊ शकत नाही. असे म्हणत आरव तिथून निघून गेला. आधी दार वाजवत राहिला, पण आरवमुळे दार उघडायची कोणाची हिंमत होत नव्हती. आरव तिथे उभे असलेल्या माणसाला म्हणाला, मी गेल्यानंतर 5 मिनिटांनी दार उघड, समजले? त्या माणसाने होकार दिला आणि आरव तिथून निघून गेला. दरवाजा जोरात वाजवताना आधी म्हणाला, दार उघड आरव. आधीचा आवाज ऐकून पायल तिच्या मेकअप रूममधून बाहेर आली आणि जिथून आवाज येत होता त्या दिशेने जाऊ लागली. मॉनिटरिंग रूममध्ये पोहोचताच तिला आधीचा आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागला. तिने तिथे उभ्या असलेल्या मुलाला विचारले, तू वेडा आहेस का? इथे मूर्खासारखं उभा आहेस, दार का उघडत नाहीस? मुलगा घाबरत म्हणाला, ते आरव साहेब नको म्हणून सांगून गेले आहेत.
पायल, पायल दार उघड. पायलचा आवाज ऐकून त्या माणसाला अडवत आधी म्हणाला. पायलने त्या माणसाकडे एकटक पाहिलं आणि मग जाऊन दरवाजा उघडला. दार उघडताच आधी म्हणाला, पायल, आपल्याला आरवला थांबवायचे आहे. तो कबीरला भेटायला गेला आहे. आधी असे बोलताच पायलचे डोळेही विस्फारले. धन्यवाद.